आपल्याकडे पोलीस नेहमी हेल्मेट वापरण्याचा सल्ला देत असतात, पण काही जण या सल्ल्याकडे दुर्लक्ष करतात. अनेक अपघातात हेल्मेट नसल्यामुळे मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. सध्या सोशल मीडियावर बाईकवरून स्टंट करणाऱ्या मुलांचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या व्हिडिओत तरुणांनी हेल्मेट घातले नसल्याचे दिसत आहे. अलीकडे सोशल मीडियावर तरुण बाईकवरून अतरंगी पद्धतीने स्टंटबाजी करताना रील्स मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असतात. त्यातून काही शिकण्यापेक्षा व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवण्यासाठी स्टंटबाज वाटेल त्या गोष्टी करायला तयार असतात. बऱ्याचदा जीवावर बेतणारे साहस करून अनेकांनी आपला जीव देखील गमावलाय. पण त्यातून शहाणपणाचे धडे शिकण्यापेक्षा काही जण उत्साहाच्या भरात जीवघेणे स्टंट करतात आणि आयुष्याला मुकतात. सध्या एक्सवर शेअर करण्यात आलेल्या अल्लड स्टंटबाजांचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. विना हेल्मेट दुचाकीवर स्टंटबाजी करणारे हे तीन जण चर्चेचा केंद्रबिंदू बनलेत. जीवाची पर्वा न करता भर रस्त्यावर या तरुणांनी दुचाकी सुसाट पळवली. नियंत्रण सुटल्याने अचानक बाईक रस्त्यालगतच्या डिव्हायडरला धडकते. गाडी पडल्यावर तिघेही तरुण जोरात आपटतात. त्याच क्षणी त्यांच्या बाजूने ट्रक वेगाने जातो. रस्त्यापासून काही अंतरावर पडल्याने हे तिघे जण थोडक्यात बचावले. हा व्हायरल व्हिडिओ पाहून अंगावर काटाच येईल. दरम्यान नेटकऱ्यांनी या व्हायरल व्हिडिओवर संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.